विनोद आपली कार घेऊन थंडीतल्या रात्री शहरापासून दूर असलेल्या निर्जन रस्त्यावरून जात होता. त्या रस्त्यात एक छोटंसं गावही लागणार होतं. गडद धुक्यातूनही तो आपली कार वेगाने चालवत होता. तेव्हाच अचानक त्याच्या कारचा टायर पंक्चर झाला आणि कार एका झाडाला धडकते. जोरदार धडकेमुळे विनोदचा डोळा काचेला लागतो आणि तो बेशुद्ध पडतो. थोड्या वेळाने त्याला शुद्ध येते तेव्हा तो एका छोट्या साध्या घराच्या खोलीत पलंगावर पडलेला असतो. त्याच्या बाजूला एक पुरुष आणि एक स्त्री उभी असतात. विनोद उठण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला जोरदार गरगरायला लागतं. तो पुरुष म्हणतो, अरे शंकर बेटा, तू आराम कर. शंकर? पण माझं नाव तर विनोद आहे, असं विचार करत तो पुन्हा बेशुद्ध होतो. दुसऱ्या दिवशी तो खोल झोपेतून जागा होतो. त्याला पुन्हा तोच पुरुष आणि स्त्री दिसतात. तो विचारतो, तुम्ही कोण आहात? मी इथे कसा आलो? तो पुरुष थोडा चकित होऊन म्हणतो, तुला काय झालंय शंकर बेटा? मी तुझा काका आहे आणि ही काकू. हे तुझंच घर आहे. तुझंच नाव शंकर आहे. पण मी विनोद आहे. विनोद विचार करत म्हणाला, काय म्हणतोस रे बाळा, तू तर स्वतःचं नावही विसरलास आणि घर पण. माझं घर लखनौमध्ये आहे. लखनौ नाही, आग्र्यात आहे तुझं घर, काका ते ठामपणे म्हणाले. काय झालंय तुला बाळा? का अशा विचित्र गोष्टी बोलतोयस? विनोदच्या डोक्यात तीव्र वेदना होऊ लागते. डोकं धरत तो म्हणतो, काहीतरी खायला मिळेल का? हो बेटा, हे तुझंच घर आहे, काकू म्हणाल्या. विनोद संभ्रमावस्थेत जेवण करतो आणि काकाकडून दिलेली औषधं घेऊन झोपी जातो. 2-3 दिवस औषधं घेणं, जेवण आणि झोपणं हाच विनोदचा दिनक्रम बनतो. पाचव्या दिवशी तो थोडा बरा वाटतो. काकू म्हणतात, तू बरा दिसतोयस. आज संध्याकाळी सगळ्यांना मेजवानी देऊया. गावभरच्या लोकांना बोलूया. काय हो? काका उत्तर देतात. हो हो, नक्कीच. संध्याकाळी काका काकू विनोदला त्यांच्या पुतण्या शंकर म्हणून सगळ्यांना ओळख करून देतात. याच प्रकारे कधी घरात तर कधी बाहेर काका काकू विनोदला सगळ्यांशी आनंदाने भेटवतात. आमचा शंकर खूप वर्षांनी परत आलाय, असं सांगत ते खुश होतात. पण विनोदला सतत एक गोष्ट खूप त्रास देत असते. त्याच्याजवळ स्वतःचं कोणतंही सामान विथ कोणतंही ओळखपत्र, आधार कार्ड किंवा परवाना नव्हता. इथपर्यंत की त्याचा फोनही सापडलेला नव्हता. जेव्हा त्याने विचारलं तेव्हा काका काकूंनी सांगितलं, तुझ्याजवळ कोणतंही कागदपत्र नव्हते. आमच्या विचारण्यावर तूच सांगितलंस की सगळं फोनमध्ये आहे. आता हे सगळं आधुनिक तंत्र आम्हाला कळत नाही आणि फोनची तर. काका म्हणाले, त्या दिवशी तू अंगणात पडला होतास आणि तुझा फोन नाल्यात पडून वाहून गेला. विनोद विचार करतो की इतक्या वर्षांनी तो इतक्या दिवसासाठी इथे आलाय, तरी त्याचं काही सामान तरी असायला हवं होतं. फक्त कपडे सोडले तर त्याच्याकडे काहीच नाही.
आणि ते कपडेही त्याला योग्य वाटत नाहीत. विनोद जेव्हा नवीन फोन घेण्याची मागणी करतो तेव्हा काका म्हणतात, कागदाशिवाय नवीन फोन मिळणार नाही, पण चिंता करू नकोस, इथे जवळच दुकान आहे, तिथून फोन मिळवून घे. पण तुला फोन कोणाला करायचा आहे? विनोद विचार करतो, मी फोन कोणाला करणार? त्याला काही आठवत नव्हतं. जरा विचार करण्याचा प्रयत्न केला की त्याच्या डोक्यात प्रचंड वेदना व्हायच्या. एके दिवशी दुपारी विनोद झोपलेला असताना त्याला जाग येते. त्याला भूक आणि तहान लागलेली असते. तो पलंगावरून उठतो आणि खोलीबाहेर येतो. घरात पाहतो तर काकू आपल्या खोलीत गाढ झोपलेल्या असतात, पण काका कुठेच दिसत नाहीत. तो बाहेर जायला दरवाजा उघडतो तेव्हा दरवाजा बाहेर बंद केलेला असतो. दरवाजा बाहेरून बंद का केलाय त्याला थोडं आश्चर्य वाटतं, पण तो दुर्लक्ष करतो. कदाचित काका जवळच कुठे गेले असतील, आम्ही झोपलेलो होतो म्हणून बाहेरून बंद केला असेल. तो स्वयंपाकघरात जाऊन पाणी पितो आणि काही खाण्यासाठी अलमारी उघडून पाहतो. तिथे त्याला काही औषधं दिसतात. ती तीच औषधं असतात जी काका काकू त्याला देत होते. विनोद त्या औषधांवर लिहिलेलं वाचतो तेव्हा त्याचा डोळा गरगरायला लागतो. त्याला रसायनशास्त्राचं ज्ञान असल्यामुळे औषधं पाहताच त्याला कळतं की विनोदला समजतं की त्या औषधांमुळे तो बेशुद्ध राहत होता. ती औषधं मेंदूला कमकुवत करत होती आणि त्याला नशेत ठेवत होती, ज्यामुळे त्याला काहीही आठवत नव्हतं. त्याच्या मनात आधीच आपल्या ओळखीबद्दल शंका होती. पण जसा तो विचार करायचा तसं सगळं धूसर होत जायचं. काका औषध दिल्यानंतर तो तासनतास गाढ झोपायचा. विनोद अलमारीत आणखीन शोधायला लागतो तेव्हा त्याला क्लोरोफॉर्म मिळतं, जे एखाद्याला काही काळासाठी बेशुद्ध करतं. काकीच्या खोकल्यांचा आवाज ऐकून तो पटकन लपतो. मग सावधगिरीने तो काकीला थोडंसं औषध सुंघवतो, जेणेकरून त्यांना आणि काकांना काही संशय येऊ नये. त्यानंतर तो घरात अजून शोधाशोध करतो. शोधता शोधता त्याच्या हाती एक बॅग लागते. तो ती उघडून पाहतो तर त्यात काही कागदपत्रं असतात, ज्यावर विनोदचा फोटो असतो, पण माहिती शंकर नावाने असते. त्याला आपला एक वेगळा फोटोही दिसतो. बॅगेत त्याला लॅपटॉप वगैरेही दिसतात. बॅग पाहून त्याच्या तोंडून निघतं, माझीच बॅग. अचानक त्याला काहीतरी आठवतं आणि त्याचा हात बॅगेतील एका लपलेल्या छोट्या कप्प्यात जातो. जेव्हा तो हात बाहेर काढतो तेव्हा त्याच्या हातात आधार कार्ड असतं, ज्यावर त्याचा फोटो आणि त्याचं नाव असतं. विनोदच्या डोळ्यासमोर अंधार येतो आणि डोकं गरगरायला लागतं. तो समजून घेत नाही की तो कोण आहे, हा सगळा प्रकार काय आहे.
तेव्हाच त्याला खिडकीतून काका दुरून येताना दिसतात. विनोद पटकन बॅग परत जागेवर ठेवतो आणि आपल्या खोलीत जाऊन पलंगावर झोपायचं नाटक करतो. काका आत येतात आणि काकींना उठवतात. काय झालं, उठ ना, आज किती झोपते आहेस? काकी उठून म्हणते, काय माहीत का, डोकं खूप जड झाल्यासारखं वाटतंय. काका रागाने म्हणतात, काल रात्री आईस्क्रीम खाल्ली ना ठासून, त्याचा परिणाम आहे हा. आता चल, मी चहा करून देतो. तो पोरगा झोपला असेल बहुतेक. उद्या जल्लोषानंतर याचं काम उरकून टाकू आणि आपण मग. असं म्हणता म्हणता दोघे जोरजोरात हसू लागतात. विनोद तसाच झोपेचं नाटक करत पडून राहतो. रात्रीच्या जेवणात तो काका काकीच्या पदार्थात औषधं मिसळतो आणि आपली औषधं चुपचाप खिशात ठेवतो. रात्री उशिरापर्यंत काका काकी गाढ झोपलेले असतात. विनोद हळूहळू घराबाहेर पडतो. त्याने काही पैसेही चोरलेले असतात. तो थेट पोलीस ठाण्यात जातो. पोलिसांच्या मदतीने तो आधार कार्डवरून शंकर आणि स्वतःविषयीची सगळी माहिती काढतो. इन्स्पेक्टर त्याला त्या रात्री ठाण्यात राहायला सांगतात. दुसऱ्या दिवशी सकाळीच पोलीस काका काकीच्या घरात जाऊन त्यांना पकडतात. थोड्या धाकाने दोघं पती पत्नी सगळं खरं सांगतात. आम्ही आयुष्यभर मजा केली, कधी मेहनत केली नाही, पैसे कमवले नाहीत आणि जे मिळाले ते टिकवले नाहीत. आता आमच्याकडे फारच कमी पैसे उरले होते. मेहनत करणं आमच्या स्वभावात नव्हतं. याचं टेन्शनमध्ये होतो की पुढच्या दिवसांमध्ये कसा खर्च भागवायचा. तेवढ्यात एका रात्री आमच्या दरवाजावर एक तरुण आला. त्याला रात्री राहायला जागा हवी होती. इथं कुठं हॉटेल नव्हतं. आधी आम्ही त्याला नकार दिला, पण त्याने पैसे देतो म्हणून बॅग उघडली. त्या बॅगेमध्ये लाखो रुपये पाहून आमच्या मनात लालच आला. आम्ही त्याला घरात राहू दिलं आणि प्रेम दाखवून त्याच्याबद्दल सगळी माहिती मिळवली. तो खूप श्रीमंत मुलगा होता आणि करोडो रुपयाची वसीयत अनाथालयाला दान करून संन्यास घेणार होता. मग आम्ही ठरवलं की त्याला संपवून लोकांना सांगू की ही वसीयत आमच्या भाचा शंकरने आम्हाला दिली आहे. त्याला मारलं आणि त्याचा मृतदेह नदीत फेकला. पण आम्हाला माहीत नव्हतं की मृतदेहाशिवाय कायदेशीरदृष्ट्या वसीयत मिळणार नाही. त्यामुळे जेव्हा हा विनोद आमच्या घरात आला, तो मुलगा शंकरसारखाच दिसत असल्याने आम्ही त्याला शंकर म्हणून जगासमोर ओळख दिली, कारण कोणालाच शंकरला प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं. आम्ही त्याला नेहमी घरातच ठेवलं होतं. आमचा हेतू स्पष्ट होता. त्याला मारून, त्याला शंकर ठरवून सगळी संपत्ती आमच्या नावावर करून घ्यायची होती. विनोद म्हणतो, म्हणूनच माझा फोटो कागदपत्रावर लावला. सगळ्यांना भेटवून शंकर असल्याचं पटवलं आणि औषध देऊन मला विस्मरणात ढकलायचं. शेवटी एक दिवस मला बेशुद्ध अवस्थेत संपवायचं.
पोलीस म्हणतात, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आधी एका संथ प्रवृत्तीच्या माणसाचा खून केला आणि आता यालाही संपवायला निघाला होतात. तुम्हाला काय वाटतं? कायदेशीर प्रक्रिया पार न पडली असती का? तुम्ही पकडलेच गेला असतात. तुम्हाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. चला. पोलीस त्या दोघांना घेऊन जातात. विनोद तिथेच उभा राहून विचार करतो, ती थंडगार रात्र माझ्या आयुष्यात किती वेगळी ठरली.